त्या आई वडिलांनी घेतलेल्या कष्टाची आज पोचपावती आपल्याला पाहायला मिळते. एक स्वप्न त्या आई वडिलांचं आज पूर्ण होत आहे. आज एका जबाबदारीमधनं, एका कर्तृत्वामधनं ती माता पिता मुक्त होत आहेत बरं का. 20-25 वर्षापूर्वी आई बाबांना आपल्या दाखवण्याचं पाहिलेलं स्वप्न आज पूर्णत्वाकडे झालंय. ज्या माऊली मेजर कालिदास यांचे तर शुभागमन झालेलं आहे. कालिदास झरे मेजर यांचं मनापूर्वक सन्मान मानाचा फेटा बांधून होत. उद्याच 15 ऑगस्ट आहे. 15 झाला 150 वर्षांची ब्रिटिशांची गुलामी संपून अनेक क्रांतिकारक, अनेक हुतात्म्यांनी दिलेल्या बलिदान सार्थकी ठरलं. आज त्या स्वातंत्र्य दिनाची आठवण येते. कारगिल 19 के लोगो जरा आग में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा. नानासाहेब झरे यांचा सन्मान होतोय. ऑनररी कॅप्टन कालिदास झरे साहेब यांचा सन्मान इथं पार पडायला लागलेला आहे. होतोय. आई बाबा म्हणून हाक मारणारे ती लेकरं असावी. हे सर्वसामान्य प्रपंचरूपी जीवन जगणाऱ्या प्रत्येक जीवाचं एक स्वप्न असतात आणि ते स्वप्न पूर्णत्वाकडे गेले का एक वेगळा आनंद निर्माण होतो. सपनांच्या वसुंधरा हिंगमिरे यांचा सन्मान होतो. मी ताईंना विनंती करेन, आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. तंटामुक्तीचे अध्यक्ष नानासाहेब झरे. जिजाऊच्या सावित्रीच्या लेकी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कीर्तिमानी करत चाललेल्या आहे. डेप्युटी सरपंच सतीश बांदा शिंदे यांचाही सन्मान मानाचा फेटा बांधून होतोय. महादेव हिंगमिरे साहेब, आपलाही सन्मान होतोय मानाचा फेटा बांधून. वाजंत्री मित्र जानवसकराकडे जावा, वाजंत्री मित्र जानवसकराकडे जावा. कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर, उद्योजक, व्यवसायधारक यांचे ते शुभागमन झालेलं आहे. त्या मान्यवरांचं हृदयपूर्वक, प्रेमपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. यांचे ते शुभागमन झालेलं आहे. कालिदास पाटील, माजी डेप्युटी सरपंच यांचं स्वागत, यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. त्यांनी त्याचा स्वीकार करावा मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र पोलीस यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत. मोहन शिंदे साहेब, महाराष्ट्र पोलीस यांचं स्वागत, यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. सन्मानाने पोपट काका शिंदे, सामाजिक रोहिणी आज ज्यांच्या कुटुंबामध्ये सुखानं नांदते. बाळासाहेब काटकर, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस, जत. सन्मानाने आदर्श शिक्षक पिंटू सर यांचे आगमन झालेलं आहे. पिंटू सर यांचं मनपूर्वक स्वागत, यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. माजी सरपंच, वालेगिंडी ग्रामपंचायत संभाजी शिंदे यांचे ते शुभागमन झालेलं. विकास पुरुष वरांची एंट्री होत आहे. वधूवरांचं शुभागमन विवाह मंचाकडे होत आहे. सन्मानाने अंबादास शिंदे सेठ, सन्मानाने अंबादास रामचंद्र शिंदे सेठ यांचे ते शुभागमन झालेलं आहे. कला उद्योजकांचा आशास्थान अंबादास रामचंद्र शिंदे सेठ यांचे ते शुभागमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतोय. जावई यांचा सन्मान मानाचा. स्वागत गेटवरती उभा असणाऱ्या प्रियजनांना विनंती, कृपया आपण सर्वांना आतमध्ये नका अस्वस्थ व्हायचं आहे. मित्रपरिवार प्रचंड असं बहुसंख्येत उपस्थित झालेले आहे. काटकर कुटुंबीय आणि भोसले परिवारांच्या शाही सोहळ्यामध्ये आपलं हृदयपूर्वक, प्रेमपूर्वक, हार्दिक हार्दिक स्वागत. राम आणि सीतेसारखा जोडा शोभून दिसलेला आहे. घोड्यावरती स्वार होऊन रोहित याचं आगमन होतं. सरपंच नामदेव यादव यांचं आगमन झालेलं आहे. माजी विद्यमान डेप्युटी सरपंच नामदेव यादव, विद्यमान डेप्युटी सरपंच यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत. सुस्वागतम, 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 हार्दिक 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 स्वागतम. सन्मानाने गोविंद अण्णा झरे, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, गंगा उद्योग समूह यांचे सर्व सर्वस्व, सांगोल तालुक्याच्या राजकारणामधील मानबिंदू गोविंद अण्णा झरे यांचे आगमन झालेलं आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य गोविंद अण्णा झरे यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. इटकीकर यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत. सन्मानाने इटकेचे माणिक निकम यांचे ते शुभागमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो, त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी विनंती आहे.
Hello, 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 hello.
माजी डेप्युटी सरपंच यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत.
हॅलो.
बँडवाले थांबा, बँडवाले.
थांबा बँडवाले, बँडवाले थांबा. सगळचे मान्यवर इथे उपस्थित झालेले काटकर कुटुंब यांच्यावरती प्रेम करत कृष्णदेव पांडुरंग सारंगकर, इटकी नगरीचे माजी सरपंच यांचे आगमन झालेले आहे. त्यांचं स्वागत, त्यांचा सन्मान तुर्यबाज असा मानाचा फेटा बांधून आजच्या शाही सोहळ्यामध्ये त्यांचा सन्मान होता. त्यांनी होतो इटकी नगरीचे अभ्यासू राजकीय नेतृत्व, वजनदार नेतृत्व यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत.
या पाटावर यायचं.
लेकीचे एक हळवं नातं असतं नाही, ज्याला मांडी घालून बसता येतं त्याला प्रपंचाची घडी बसवते. असणारे ज्येष्ठ मान्यवर या इकडे जागा मोकळ्या आहे. आयवळे गुरुजी यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं मनापूर्वक स्वागत. आदर्श शिक्षक आयवळे गुरुजी यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतोय, तरी त्याचा स्वीकार. विनंती, आपण शिवविचार जपणार आहोत, जिजाऊचे विचार जपणार आहोत, शोभाराजांचे विचार जपणार आहोत. ज्या शोभाराजांची पावले या मातीमध्ये पडली, माझ्या जिजाऊची पावले या मातीमध्ये पडली, अशी महाराष्ट्राची भूमी आहे. स्वराज्य कार्यरत असणारे हिंद केसरी DYSP Sunil Bapu Salunke पैलवान यांचा शुभसंदेश आलेला. आजच्या शाही सोहळ्याचं अगत्याचं निमंत्रण मिळालं. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे सुस्वागतम, सुस्वागतम, हार्दिक हार्दिक स्वागतम. पाठीमागा अजून काही मान्यवर उभा आहे, तुम्ही थोर मोठी मंडळी आहात, आपल्याला विनंती आहे कृपया समोर. अगदी पहाटे 4 वाजल्यापासून चिमचिम पाऊस चालू होता. अशा पावसामध्ये मायेचा गोधोळा दोन सन्मानाने विश्वास पाटील विकास सेवा सोसायटीचे संचालक यादव, प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व, मानवतेची सेवा करत असणारे डॉक्टर साहेब यांचे आगमन झाले. आपण बांधून घ्यावा. जत आणि वाळीखिंडीच्या राजकारणातील सन्माननीय नामदेव खांडेकर नाम मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत. स्वागत गेट जवळ उभा.
माधवाय नमः, गोविंदाय नमः.
सन्माननीय दत्तात्रय लक्ष्मण काशी यांचे शुभागमन झालेला, त्यांचं स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. सज्जन माणिक पाटील यांचे शुभागमन झालेला, त्यांचं मनपूर्वक स्वागत. स्वागत गेट जवळ उभा असणारे दादा चालतंय. सन्मानाने संदीप बागल यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत. सन्मानाने जत मतदारसंघात तयार आता 12 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. काका श्रीकांत कुलकर्णी काका, 12 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. वधूवरांचे मामा रोहित यांचे मामा.
ओम शंकादो चंद्रदेव
उपस्थित मित्र परिवारांचं मनापासून मनापर्यंत मनस्वी हृदयपूर्वक प्रेमपूर्वक हार्दिक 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 स्वागत. स्वागत गेट जवळ उभा असणारे दादा, आपल्याला विनंती आहे, इकडे पुढे जागा, बाहेर उभा असणाऱ्या पाहुण्यांना आतमध्ये येऊ द्या. शुभमुहूर्त. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज थोडा कमी येतोय, मराठ्यांचा आवाज या मातीमध्ये घुमतो.
मुरुडां विनायकमहं
रामो रांजण संस्थित गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
आपण इथं घेऊन यावाचे विनंती आहे. हलगीपट्टू पुढे चला. वाजंत्री मित्र असणारे सांगोल तालुक्याचं ज्यांनी नंदनवन केलं, सांगोलकरांना दिलेला शब्द पूर्ण केला, डोईवरती कळस्या आणि छावण्या ज्या सुपुत्रे बंद केल्या, ज्या माळारणावरती कुसळ उगवत नव्हती तिथं बेडकवाडा लावणारे टेंभू जनक, सांगोल तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. बापूंचं मनापूर्वक स्वागत. वरबाप माजी डेप्युटी सरपंच बाळासाहेब भोसले यांना विनंती करतो, आपण मंचावरती या. डेप्युटी, आपल्या शुभ हस्ते बापूंचा सन्मान होतोय. डेप्युटी सरपंच वरबाप बाळासाहेब भगवान भोसले यांच्या शुभ हस्ते बापूंचा सन्मान होतोय. फेटे बांधणारे वरती या. काय ती झाडी, काय ते हॉटेल म्हणत गुवाहाटी. बापूंच्या तोंडातनं वाक्य बाहेर पडलं आणि त्या वाक्यावरती एक गाणं निर्माण झालं आणि काही दिवसात चित्रपट येतोय बापू त्याच वाक्यावरती. आमचा माणदेशीची बोली भाषा साता समुद्रा पलीकडे या ढाण्या वाघाने नेली. जनतेच्या सुखात आणि दुःखात एकरूप होणारे, सर्वांशी एकरूप होऊन नातं जपणारे, आमदार असताना आमदार नसताना तोच रुबाबेपणा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जपणारे कार्यसम्राट, दिलदार मनाचे आहे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचा सन्मान तुरेबाज फेटा बांधून होत आहे. बापू, फेटा का शोभायला लागलाय हो? जातीच्या शोभवितेला काही शब्द, फेटा का शोभणार नाही? आसमान से खुदा ही जमीन पर देखता होगा, वही सोचता होगा वो चीज किसने बनाई. फेटेवाले तुर्रा मात्र जबरदस्त काढले. सन्मानाने वरबाप बाळासाहेब भोसले, खवसपूरचे डेप्युटी सरपंच, वधुराणी चिरंजीव सुभाग्य कांचनी मनीषा. संदीप संभाजी शिंदे, आपण इकडे मंचाकडे यावं असे विनंती आहे. मधनं ज्या माणसानं माणुसकीचा मळा फुलवलेला आहे, शेतकरी म्हणून या भागाला परिचित असणारे साहेबराव धोंडीबा काटकर वरबाप यांना सन्मान होतोय मानाचा फेटा बांधून.